हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा करते की सगळे अगदी मस्त असतील. मी खूप एक्सायटेड आहे. मी नाही, ॲक्च्युली आम्ही सगळेजण एक्सायटेड आहे, कारण आज रात्री आम्हाला आमचा जो टूर आहे त्यासाठी निघायचं आहे आणि खूप वर्षानंतर जातो आहे, त्यामुळे सगळेजण एक्सायटेड आहे. आज रात्रीची फ्लाईट आहे आणि आजचा व्हिडिओ मी पूर्ण तुमच्याशी शेअर करणार आहे. तयारी काल जी पॅकिंग केली त्याचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला, पण तयारीचं असं असतं ना की जोपर्यंत फायनल लॉक लागत नाही बॅगला तोपर्यंत त्यात छोटी असू देत मोठी असू देत वस्तू ठेवल्या जातात. सो तो पसारा दिसणारच आहे. आणि हे होतं ते ट्रायपॉड जे ट्रॅव्हल फ्रेंडली नाही आहे, म्हणून मी माझ्या हाती आत्ता जे मी पकडलं आहे सेल्फी कम ट्रायपॉड ते मी घेऊन जाणार आहे आणि खूप लाईट वेट आहे, मस्त वाटलं मला. आणि बेडवरही पसारा दिसतोय. मी फेशियल किट काढून ठेवलेली, करायचा प्लॅन होता आंघोळीच्या आधीच, आणि हेअर वॉश करायलाही मला आज पार्लरमध्ये जायचं आहे, मग म्हटलं करून घेते, पण त्यासाठी वेळ मिळाला नाही, म्हणून मी जी माझी घरातली कामं आहे मेन म्हणजे स्वयंपाक, तो मी आवरून घेतला. म्हणजे सकाळी सकाळी स्वयंपाक झाला की पूर्ण दिवस आपल्याला भरपूर वेळ मिळतो आणि सगळी कामं मग त्यात होऊ शकतात. तव्यावर चपात्या ठेवल्या होत्या कुरकुरीत करायला. कालच्या चपात्या उरल्या की मग त्याला तेल लावते आणि छान कुरकुरीत करून घेते, तरी थोडंसं जास्त करपली ही चपाती. तर सगळं झालं आहे, आता जो काही वेळ आहे तो फक्त पॅकिंग. येस, मला ज्या बाल्कनीमध्ये कुंड्या आहेत त्या जी बाजूची मैत्रीण आहे तिच्याकडेच नेऊन ठेवते आणि अश्विनच्या हाताला लागलेला आहे त्यामुळे त्यांना काही हेवी वस्तू उचलायला होत नाही आहे, नाही तर त्यांनीच नेऊन ठेवल्या असत्या. ते आता थोडंसं बाहेरून सामान आणायला गेले आहेत आणि मी तोपर्यंत कुंड्या ठेवून देते. त्यानंतर मग झालंच तर फेशियल करेल आणि त्यानंतर मग हेअर वॉशला जाईल. सो चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओज येतील, थोडंसं लेट होईल, पण प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करण्याचा ट्राय करेल. So stay tune. आणि आता जे काही थोडेफार प्लांट्स आहे या बाल्कनीतले ते सगळे मैत्रिणीकडे ठेवून येते आणि दुसऱ्या बाल्कनीमध्ये जे प्लांट्स आहेत ते 8 दिवस पाणी नाही दिलं तरीही जगू शकतात. त्यात मनी प्लांट आहे, ॲलोवेरा आहे, अजवाईनचं झाड आहे, त्याला मी आज पाणी टाकून जाईल म्हणजे ते 8 दिवस तसेच्या तसे राहतील. पण हे प्लांट्स असे आहेत की या बाल्कनीमध्ये जास्त ऊनही येतं आणि यांना एक दिवस जरी पाणी मिळालं नाही तर त्याची पानं सुकायला लागतात. त्यामुळे ही प्लांट आता इतक्या मेहनतीने इतक्या काळजीने आपण सांभाळतो, तर फक्त जेव्हा कुठे बाहेर जायचं असतं तेव्हाच असा प्रॉब्लेम येतो, पण ठीक आहे, जवळपास जो कोणी राहत असेल, आपले शेजारी असतात, तर ते कधीच नाही म्हणत नाही. प्लांटसाठी कोणीच नाही म्हणणार नाही, म्हणून शेजारी ठेवून जायचे कुठेही जायचं असेल तर. मी तरी जास्त बाहेर जात नाही, पण जेव्हाही जाते तेव्हा असे शेजारी प्लांट ठेवून जाते. त्यानंतर जेवायच्या आधी म्हटलं की थोडंसं फेशियल करून घेते. होतं फेशियल किती दिवसापासून घरी आणून ठेवलं आहे, पण किती कंटाळा करतो आपणच या गोष्टी करायचा, ज्या गोष्टीची खरंच कधीतरी गरज असते. स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. मीही माझ्या व्हिडिओतून कितीदा तुमच्याशी सांगत असते, पण होतं असं, मीच सांगते पण मीही स्वतः कधी कधी करत नाही. पण आता म्हटलं बाहेर जायचं आहे तर छान सुंदर फ्रेश दिसायचं आहे, स्किन एकदम टवटवीत दिसली पाहिजे, फ्रेश दिसली पाहिजे, कारण तिकडून आल्यानंतर थोडी डल होणारच आहे. पूलमध्ये किंवा मग बीच असेल तर त्यामध्ये थोडंफार आता सन टॅनिंग किंवा प्रॉब्लेम झाले तर त्यापेक्षा आधीच थोडंसं प्रिपरेशन म्हणजे थोडंसं पॅम्पर केलेलं किंवा छान तयार होऊन गेलेलं बरं. तर फेशियल किट आत्ता मी तुमच्याशी काही शेअर केलेली नाही आहे, त्यामध्ये 4 स्टेप्स आहेत, इझी स्टेप्स आहेत, तर ते अर्ध्या तासात मी कंप्लीट केलेत. आणि सगळ्यात शेवटी फेस पॅक लावून घेतला, तो ड्राय होईपर्यंत म्हणजे 15 ते 20 मिनटं ठेवणार आहे आणि त्यानंतर चेहरा थंड पाण्याने धुवून घेणार आहे. त्यानंतर मला हेअर वॉशसाठी जायचं आहे. हेअर वॉश करून आले आणि संध्याकाळी आत्ता डायरेक्ट जायची वेळ झालेली आहे, सगळी पॅकिंग झालेली आहे. तरी शेवटी असं होतं की चार्जर राहिलं का, त्यानंतर एअरपॉड्स आणि बाकीच्या अशा महत्त्वाच्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आता वरच्या बॅगमध्ये ठेवू शकतो, कारण एअरपोर्टवर जातानाही आपल्याकडे जी बॅग असते त्यात काही वस्तू ठेवायच्या असतात, काही ठेवायच्या नसतात, त्याचीही काळजी घ्यावी लागते. म्हणून अशा गोष्टी वर ठेवाव्या लागतात की त्या तिथे काढण्याची गरज पडायला नको. तर त्यामध्येही बराचसा वेळ गेला. फायनली आम्ही आता 5 ते 10 मिनिटात निघणार आहे. देवाला नमस्कार केला. आमची ट्रीप छान जाऊ देत, सगळं काही व्यवस्थित होऊ देत, आजारी पडू देऊ नकोस, कारण लहान मुलं आपल्याजवळ म्हणजे आपल्यासोबत असली की थोडीशी एक भीती असते. आणि माझाही थोडासा प्रॉब्लेम आहे, मला जर घाटी रस्ता असेल किंवा खूप मोड असतील रस्त्यामध्ये तर त्रास होतो. खूप फास्ट गाडी चालवली असेल तरीही त्रास होतो. सो माझी जर्नी सेफ व्हायला पाहिजे, कारण या आधीची ज्या जर्नी मी केल्यात थोडाफार त्रास मला होतोच आणि आत्ताही मी थोडीफार प्रिपेअर आहे की त्रास होईल पण आजारी पडायला नको एवढंच. So finally I am ready आणि खूप कम्फर्टेबल असे कपडे घातलेले आहेत तिघांनीही, जे नॉर्मल, कारण ही जी ट्रॅव्हल आहे आमचं आता एअरपोर्टवालं त्यामध्ये पूर्ण रात्र जाणार आहे, म्हणून कम्फर्टेबल वेअर केलेले आहे. आणि चला जाऊया.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes Fade to gray.
Check in केलं आहे, बोर्डिंग पासही आम्हाला मिळालेले आहे आणि आमची जर्नी आहे पुणे टू कोचीन, म्हणजेच आम्ही केरला टूरसाठी जातो आहे. सो पुणे टू कोचीन जायसाठी जवळपास 1.5 तास लागणार आहे. So very excited, let's go. ची ॲक्च्युली सेकंड फ्लाईट जर्नी आहे, पण त्याला फर्स्ट फ्लाईट जर्नीचं काहीच आठवत नाही आहे. त्याला फर्स्ट टाईमच प्लेनमध्ये जातोय असं वाटतंय, है ना?
हं.
कसं वाटलं प्लेन दिसलं तर पुढे?
छान.
छान वाटलं ना? तर थोडंसं वेट करायचं आहे, त्यानंतर बोर्डिंग आमचं लगेचच आता 10 मिनटात होईल आणि त्यानंतर मग भुर.
No, you'll never be the same. I don't really wanna hurt you, but I can't control the pain. If you're sticking by my side, maybe we could be okay. Okay, maybe you could be the change I need today. I promise that.
काय खात आहे?
नाव नाही माहित.
लगेच
माझे 7 झाले.
Good morning, RTP check.
हम्म?
तर होईल चालू.
चालू झालं?
नाही, हे पंख आहे ना,
हम्म?
हे आहे ना.
हा.
किती वाजता पोहोचणार माहिती आहे का आपण?
हम्म?
किती वाजता पोहोचणार?
हम्म?
किती वाजता पोहोचणार? 1 वाजताची फ्लाईट आहे आणि आपण पोहोचणार
5 वाजता.
2:30 वाजता.
म्हणजे?
2.5, 30 past 2. तोपर्यंत झोपायचं आहे.
मी नाही झोपणार.
मग काय करशील?
खेळणार.
प्लेनमध्ये लहान मुलांचे कान बंद होतात म्हणून रियांशला विंडो सीटला बसवलं आहे. त्याचं थोडंसं माइंड डायव्हर्ट होईल आणि मजाही येईल त्याला म्हणून.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. I guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your
1.5 तासाची जर्नी होती आणि आम्ही आता पोहोचलो आहे. रात्रीचे 3 वाजले आहेत आणि मला तसा त्रास होत नाही, पण रियांशला यावेळी त्रास झाला आणि जेव्हा तो लहान होता तेव्हाही त्याला त्रास झाला होता. लहान मुलांना प्लेनमध्ये काही ना काही खायला देत राहायचं. त्यामुळे काय होतं की त्यांचे कान बंद होत नाही. रियांशचे कान बंद होत होते आणि शेवटी शेवटी तो रडायला आला होता. लवकर उतरायचं म्हणत होता, पण काही ऑप्शन नसतं. पण ठीक आहे, खाली उतरल्यानंतर तो नॉर्मल झाला आणि आता एन्जॉय करेल तो. थोडंसं शेवटी शेवटी होतं लहान मुलांना, तर त्याची फक्त काळजी घ्यावी लागते. तर सगळ्यात आधी आता आमच्या बॅग्स आहेत त्या कलेक्ट करतो आणि जी रेस्ट रूम नसतात ॲक्च्युली वेटिंगमध्ये बसावं लागतं, तर तिथे बसणार.
3 वाजलेत आणि आत्ता आम्ही पोहोचलो आहोत कोचीन एअरपोर्टवर. तर इथे थोडा वेळ रेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर मग जवळपास 6 वाजता आमची गाडी येईल, तोपर्यंत आम्हाला इथेच वेट करायचं आहे.
सो जा रियांश थोडी देर.
नाही. No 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 no
आत्ता नाही झोपला तर मग उद्या तू एन्जॉय नाही करू शकणार.
उद्या काय, कुठे जायचंय?
आत्ता वाजले 3:30 वाजलेत.
कुठे काय जायचंय?
उद्या आपल्याला फिरायचं आहे. आता थोडा वेळ झोपून घे.
कुठे? बीच.
3:30 वाजता आमची गाडी येणार आहे 6 वाजता.
अरे सांग ना.
मग 6 वाजतापासनं दुसरा दिवस चालू होईल आणि दुसऱ्या दिवसाची जर्नी म्हणजे फर्स्ट डे टूर, फर्स्ट डेचा टूर चालू होईल.
3, 4, 5, 6. ओके.
तर उद्यापासूनचा मी फर्स्ट डेपासूनचा वेगळा व्लॉग तुमच्याशी शेअर करेल आणि आताच्या व्लॉगला इथेच संपवते.
4 वाजले ना?
उद्यापासून नवीन व्लॉग्स येतील. सो चला मग आता इथे स्टॉप करते. Bye bye.